नमस्कार, मी सौ Devaki Khot श्री संस्कृत या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज दिनांक 6 जुलै 2024 म्हणजेच आषाढ महिन्याचा पहिला दिवस आणि हा दिवस कालिदास दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिनाचं औचित्य साधून आपणा सर्वांना कालिदास दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि कालिदासांविषयीचा एक छोटासा लेख आपणासाठी सादर करते. आषाढस्य प्रथम दिवसे म्हटलं की आपल्याला आठवण येते ती महाकवी कालिदासांची. आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट सानुम वप्रक्रीडा परिणत गज प्रेक्षणीयम ददर्श. ही आहे अजरामर अशा कालिदासांच्या मेघदूतमधील एक काव्यपंक्ती. त्यामुळे आषाढाचा पहिला दिवस महाकवी कालिदास दिवस म्हणूनही साजरा केला जातो. त्यांच्या साहित्याचं दर्शन घेतलं तर आपल्याला जाणवतं की कालिदास कवी तर होतेच, पण चित्रकारही होते, वैज्ञानिकही होते, समाजशास्त्रज्ञ होते. एवढंच नव्हे तर ते एक मानसशास्त्रज्ञही होते, रससिद्ध कवीश्वर होते. कालिदासांनी संस्कृत भाषेत अलौकिक अशी साहित्यरत्न निर्माण केली. मेघदूतम, ऋतुसंहारम, अभिज्ञान शाकुंतलम, रघुवंशम, कुमारसंभवम, मालविका अग्निमित्रम, विक्रम उर्वशीयम अशा सरस कलाकृती त्यांच्या प्रतिभेनं आपल्याला दिल्या. जगातलं सौंदर्य, निसर्ग, समाज, इतिहास, भूगोल, आध्यात्मिकता या सगळ्यांचा वेध घेणारी प्रतिभा कालिदासांना लाभली होती. असं असलं तरी कालिदास म्हणजे इतिहासातलं एक न उलगडलेलं कोडच आहेत. त्यातील अनेकांच्या हृदय विदीर्ण करणाऱ्या कथा शतकानुशतके संस्कृतीमध्ये सुगंधासम विहरत राहिल्या. अशी अनेक नावं त्या विशिष्ट संस्कृतीचा, काळाचा, जीवनशैलीचा दाखला होऊन राहिली. मात्र या सर्वांचा शिरोमणी ठरले ते महाकवी कालिदास. एक कर्तव्यभ्रष्ट यक्षाची विकलता, विरह, आर्तता, व्याकुळता वर्णन करणारे त्यांचे मेघदूत हे खंडकाव्य आजही प्रत्येक कवी मनाला भुरळ घालणारे आहे. एक कर्तव्यभ्रष्ट यक्ष एक वर्षाची शिक्षा भोगतो आहे. अलकानगरीच्या राजानं त्याला शिक्षा म्हणून एका वर्षासाठी खूप दूरवर असलेल्या रामगिरी पर्वतावर एकांतवास दिला. मात्र हा काळ प्रियतमेपासून दूर राहावे लागल्याने त्याच्यासाठी युगासमान आहे. प्रियतमेच्या विरहामुळे वेडापिसा झालेला हा शापित यक्ष तिच्यापर्यंत संदेश पोचवू इच्छितो, आपल्या मनातील विरह भावना व्यक्त करू इच्छितो. यासाठी त्यानं आधार निवडला एका मेघाचा.
आपण जाणतोच की पूर्वी पक्षी, वायू, मेघ यांच्यामार्फत सांगावा पोहोचवला जाई. मेघदूत हे कालिदासांचं खंडकाव्य अशाच एका संदेशाचं प्रतीक आहे. प्रियतमेला पाठवला गेलेला जगातला हा सर्वांग सुंदर संदेश आजही एक मनोज्ञ काव्य म्हणून ओळखला जातो. महाकवी कालिदासांच्या सिद्ध हस्तलेखणीतून उतरलेलं हे संदेश काव्य म्हणजे विव्हल मनातले तरंग आणि निसर्गगान यांचा सुंदर मिलाफ आहे. आषाढातल्या पहिल्या दिवशी मेघालाच दूत बनवून कवी कालिदासांनी प्रियतमेला सांगावा धाडला आहे. आषाढातील पहिला दिवस कालिदास दिन म्हणून साजरा होतो. या दिवशी या महान सारस्वताची आठवण येणं अगदी स्वाभाविक आहे. या निमित्तानं त्यांच्या महाकाव्याची नव्यानं ओळख होते आणि नवीन पिढीपर्यंत त्यांच्या शब्दातील आणि सुभाषितातील भावार्थ पाझरत राहतो. आषाढ शुद्ध प्रतिपदा अर्थात कालिदास दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या लेखाचं इंटरनेटवरून संकलन श्री संजीव वेलणकर, पुणे यांनी केलं आहे. धन्यवाद.